चिखलखुंदे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, नगरपंचायत बहादुरा. तसेच आता जी बहादुरा सार्वत्रिक निवडणूक 2025चा कार्यक्रम डिक्लेअर झालेला आहे, त्याप्रमाणे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या कार्यक्रमामध्ये आपण आजची जी ही सभा घेतलेली आहे ती पत्रकारांसाठी स्पेशली आचारसंहिता आणि नामनिर्देशन पत्र तसेच जो निवडणूक कार्यक्रम डिक्लेअर झाला यांची माहिती देण्यासंदर्भात घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. या आजची ही जी सभा आहे ती आपले निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती रोशन मकवाने मॅडम यांच्या उपस्थितीत इथे होणार आहे. मी मॅडमला अशी विनंती करतो की बहादुरा सार्वत्रिक निवडणुकीचे जे वेगवेगळे निवडणुकीचे फेजेस आहे, नामनिर्देशन पत्र तसेच आचारसंहितेबाबत आपणाला एक ब्रीफ करावे.
नमस्कार, मी रोशन मकवाने, RO appoint करण्यात आलेला आहे बहादुरा नगरपंचायतीकरता. बहादुरा नगरपंचायत जी आहे याच्यामध्ये एकूण 41 मतदान केंद्र आहेत आणि आपल्याकडे 38,654 मतदारांसाठी आपण ही निवडणूक घेणार आहोत. या 41 मतदारांसाठी आपल्याकडे 17 प्रभाग आणि एक अध्यक्षपद यांच्यासाठी निवडणूक होणार आहे. आपला जो कार्यक्रम डिक्लेअर झालेला आहे निवडणुकीचा, त्यानुसार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 पासून ते 17 नोव्हेंबर 25 पर्यंत सकाळी 11 वाजेपासून दुपारी 3 वाजेपर्यंत आपण नॉमिनेशन फॉर्म स्वीकारणार आहोत. यामध्ये 16 तारखेला म्हणजे रविवारी सुट्टीच्या दिवशी केवळ नॉमिनेशन फॉर्म स्वीकारता येणार नाही. त्यानंतर नामनिर्देशन पत्रांची छाननी जी आहे ती आपल्याला 18/11ला सकाळी 11 वाजेपासून सुरू करायची आहे आणि ती देखील नगरपालिका प्रशासन कार्यालय हे जे आहे इथेच करण्यात येईल. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा जो अंतिम दिनांक आहे उमेदवारांसाठी तो दिनांक 19/11/25 ते 21/11/25 पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत घेण्यात येईल, ज्या ठिकाणी अपील नसेल तिथे. आणि जिथे अपील असेल अशा ठिकाणी हा कालावधी 21 नोव्हेंबर 2025 ते 25 नोव्हेंबर 2025 या दिवशी निश्चित करण्यात आलेला आहे. याचबरोबर ज्या उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अंतिम करण्यात येईल अशांचा निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा दिनांक 26 नोव्हेंबर 2025 निश्चित करण्यात आलेला आहे. आणि जिथे आवश्यक असेल त्यावेळेला मतदानाचे दिनांक 2 डिसेंबर 2025 सकाळी 7:30 वाजेपासून 5:30 वाजेपर्यंत आपण घेणार आहोत. मतमोजणी आणि निकाल हा देखील नगरपालिका प्रशासन कार्यालयातच 3 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरू करण्यात येईल आणि शासन राजपत्रात निकाल जो आहे आपला 10 डिसेंबर 2025 पूर्वी करण्यात येईल. यासाठी नगरपालिका प्रशासनातर्फे संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. आमचे नामनिर्देशन पदाची देखील तयारी झालेली आहे, जो कालावधी आपला उद्यापासून चालू होतो आहे. त्याचबरोबर आता आदर्श आचारसंहिताचे जे नियम लागू झालेले आहेत त्यानुसार आपल्या FST, SST, VST आणि आचारसंहिताचे प्रमुख पथक हे आपण ॲक्टिव्ह करण्यात आलेलं आहे. उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी आपण नगरपंचायत कार्यालयामध्ये एक विशेष पथक तयार करणार आहोत, ज्या ठिकाणी त्यांना मदत केली जाईल की नामनिर्देशन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे आणि कोणते कोणते डॉक्युमेंट्स लावायचे आहेत. तर माझी अपेक्षा आहे की उमेदवारांकडनं आणि पॉलिटिकल पार्टीकडून पण आम्हाला सहकार्य मिळेल. त्याचप्रमाणे नागरिक देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात आणि 100% ह्या निवडणुकीमध्ये सहभागी होतील आणि आपलं वोटिंग करतील.
या निवडणूक कालावधीमध्ये रिस्ट्रिक्शन आहे का आचारसंहिताबद्दल की सामाजिक, धार्मिक किंवा राजकीय कार्यक्रमाच्या उद्देशाने काय कसं करावं, नाही करावं असं?
हो, 4 नोव्हेंबर 2025च्या ज्या आपल्या सूचना आलेल्या आहेत त्या आपण तसे सगळ्यांना सर्क्युलेट केलेल्या आहेत. त्यानुसार नवीन कुठलाही विकास कार्यक्रम सुरू करता येत नाही, परंतु ऑनगोईंग कामं जे आहेत ते चालूच राहतील. कुठल्याही प्रकारच्या परवानग्या ज्या असतील त्याच्यासाठी आपली स्वतंत्र एक खिडकी ओपन करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये सर्व डिपार्टमेंटचे पण कर्मचारी असतील. PWD विभाग, पोलीस प्रशासन, नगरपालिका यांच्या मार्फत परवानग्या दिल्या जातील आणि त्यानुसारच पुढचे कार्यक्रम आयोजित केले जातील. आणि कुठल्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होऊ नये याच्यासाठी आपल्या टीम ज्या आहेत त्या सदैव कार्यरत आहेत. आपण जो हेल्प डेस्क तयार केलेला आहे तिथे आम्हाला वेळोवेळी ज्या काही सूचना प्राप्त होतील, नागरिकांकडून तक्रारी प्राप्त होतील, त्यामध्ये तात्काळ कारवाई करण्यासाठी आम्ही दक्षता घेतो आहोत.
तक्रार करण्यासाठी काही नंबर्स इश्यू आहेत की काय?
बिलकुल, आपल्याकडे हेल्पडेस्क आहे, तिथे मॅन्युअली म्हणजे स्वतः येऊनही कोणी तक्रार करू शकतं. आमची FST VST टीमचे नंबरही आम्ही सर्क्युलेट करतो आहोत आणि त्याचबरोबर पंचायत समितीमध्ये एक कॉमन कॉन्टॅक्ट नंबर घेऊन तोही आम्ही डिस्प्ले करू बाहेर. त्यावरही तक्रारी आल्या तरी त्याच्यात आम्ही तात्काळ रिस्पॉन्स करणार.
असं किती लोकांचं प्रमाण तयार झालेलं आहे? असं आचारसंहिता आहे, तक्रार आहे.
याच्यासाठी फ्लाइंग स्क्वॉड्स आपण तीन केलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी जर तक्रारी आल्या तर जाण्यासाठी, एका ठिकाणी बसून राहण्यासाठी येणाऱ्या वाहनांची जी व्हेरिफिकेशन करतात त्याच्यासाठी जी स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम असते, स्थिर निगराणी पथक, ते आपण एक करतो आहोत उमरेड नाक्याला. आणि त्याचप्रमाणे व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम पण आपण केलेल्या आहेत. वेगवेगळ्या सभा होतील, मिरवणुका आयोजित होतील, त्यांचे व्हेरिफिकेशन करण्यासाठी पण आपल्याकडे टीम आहे. त्या कॉन्टॅक्ट आम्हाला होताच त्याही स्पॉटवर येतील आणि व्हेरिफिकेशन करतील. आणि ह्या सगळ्या चित्रीकरणाचं पुन्हा तपासणी करण्यासाठी तहसील म्हणजे पंचायत कार्यालयामध्ये एक व्हिडिओ व्ह्युइंग टीम आपण केलेली आहे, जी हे पूर्ण मॉनिटरिंग करत राहील आणि उमेदवारांनी केलेला जो काही खर्च असेल त्याच्यामध्ये त्याचं एक रजिस्टर मेंटेन करत राहील.
असं एक स्थानिक स्टॉप आणि बाहेरून स्टॉप असं किती आहे आपल्याला आणि पोलीस प्रशासनाकडून किती त्यांना सहकार्य मिळतं?
संपूर्णपणे पोलीस प्रशासनाकडून सहकार्य आहे. आज सकाळीच आमची नगरपंचायत ज्या ज्या तीन पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते, हुडकेश्वर आहे, सक्करदरा पोलीस स्टेशन आहे आणि वाठोडा आहे, यांच्या सगळ्या PI सोबत आणि तिथल्या संबंधित कर्मचाऱ्यांबरोबर आमची बैठक झालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या स्तरावर देखील पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि नगरपालिका जे आहेत आमची सगळ्यांची कॉमन मिटिंग झाली आहे. त्यांच्या सगळ्यांच्या कोऑर्डिनेशनने आपल्या ह्या आचारसंहितेच्या वेगवेगळ्या पथकामध्ये पण समावेश आहेत. आणि त्याचबरोबर पंचायत समितीमध्ये आपल्याला जो आवश्यक बंदोबस्त लागणार आहे स्ट्रॉंग रूमसाठी, उद्या नामनिर्देशन पत्रांसाठी, त्या देखील त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पोलिसांकडे स्टाफ प्राप्त होतो आहे.
मागील इलेक्शनमध्ये असं चित्र दिसलं आम्हाला की काही पार्टीचे चिन्ह हे बऱ्याचशा आत्महत्यावादी व्यक्तीमध्ये ठप्पे मारलेले आहेत, तर ते व्यवस्थित त्यांना झाकले जात नाही. त्याकरता काही स्पेशल यंत्रणा व्यवस्थित लावलेली आहे का? आणि असं जर निदर्शनामध्ये आलं तर त्यावर तत्काळ कारवाई काय?
साहेब, आचारसंहितेच्या गाईडलाईन्समध्येच मुळात शासनाने ज्या सूचना दिलेल्या आहेत की पहिल्या 24 तासात कोणत्या कोणत्या ऍक्टिव्हिटीज करायच्या, 48 तासात काय करायचं आणि 72 तासात काय करायचं, याच्यामध्येच हे मुद्दे कव्हर होतात की सार्वजनिक ठिकाणी जर अशा प्रकारे पक्षांची चिन्ह कुठे डिस्प्ले होत असतील आणि भंग होत असेल तर त्यावर तात्काळ कारवाई करून आम्हाला ते झाकून घ्यायचं आहे. त्याप्रमाणे आपल्या सीओ साहेबांनी नगरपालिका हद्दीमध्ये कार्यवाही केलेलीच आहे. या उपरही जर कुठे अशा प्रकारची चिन्ह निदर्शनास आली तर आमची जी फिरती पथकं आहे ती आणि आमचे तलाठी आहे, तिथला जो सफाई कर्मचारी आहे, असा स्टाफ आपण अपॉइंट केलाय, तो तात्काळ याच्यावर ऍक्शन घेण्यासाठी रेडी आहे.
दुसरं महत्वाचं म्हणजे इलेक्शन दरम्यान बूथ जे आहे, बूथवरती काही उमेदवार हस्तक्षेप करताना दिसतात आणि आतमधल्या प्रिमायसेसमध्ये पण दिसतात करताना. त्यांचं काही लिमिटेशन आहे का की बूथच्या किती अंतरापर्यंत त्यांनी येऊ नये या यावर?
काहीच ते पण बूथमध्ये 100 आणि 200 मीटरचे जे काही क्रायटेरिया ठरलेले आहे त्या पद्धतीनंच ते होणार आहे. आता ते बूथच्या दिवशीचा जो विषय आहे त्या संदर्भात आम्ही सर्व राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांना पण इथे बोलवलेलं आहे, त्यांना पण बोलवलेलं आहे. आदर्श आचारसंहितेमध्ये जे डूज आणि डोंट्स आहे ते पण त्यांना सांगितले जाणार. आणि या निवडणुकीमध्ये आपण पोलिसांना पण स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की अंदरचे जे प्रिमायसेस आहे, म्हणजे तुम्हाला नो एंट्री झोन आहे, त्याच्यामध्ये आपण कोणत्याही उमेदवाराला तिथे फक्त तो मतदान करायलाच जाऊ शकतो. बाकी बूथमध्ये त्याला त्याचा जो काही पॉलिटिकल एजंट त्यांनी नियुक्त केलेले असेल तेच एजंट तिथे जाणार आहे. बाकी अदरवाईज त्याला असं हस्तक्षेपाला तिथे जाता येणार नाही. आणि निवडणूक नियमाचे जे काही कायदे आहेत त्याच्यामध्ये जी काही तरतूद केलेली आहे त्यानुसार त्याला आपण शिक्षेस तो पात्र राहील, जर अशा पद्धतीचं कोणी तिथे कारवाई करताना आढळलं तर.
आपल्याकडे दुबार मतदार आहे ते किती आहे?
बघा, आपल्याकडे दुबार मतदानाचा आकडा हा 650चा आहे. त्या दुबार मतदानामध्ये आपण काय केलेलं आहे, आपले बीएलओना कामी लावून त्यांना घरोघरी जाऊन त्यांचा बरेचसे दुबार वोटर एकाच प्रभागात आहे मतदानाला, तर त्यांचा काहीच विषय नाही आहे. म्हणजे त्याचं पहिली मत 4 मध्येच आहे आणि दुसरी मत 4 मध्येच आहे, तर तो तिथे एकदाच झाला. तो फक्त एवढंच आहे की लिस्टमध्ये दोनदा नाव आहे त्याचं. आणि जे दोन वार्डात आहे, म्हणजे एकदा 4 मध्ये आहे आणि तो 6 मध्ये आहे, तर त्याच्या घरी जाऊन त्याला विचारणा करण्यात येणार आहे की तुला कोणत्या वार्डात मत ठेवायचं आहे, आणि त्याच्याकडून तो फॉर्म भरून घेणार आहे, हमीपत्र. त्याने म्हटलं की मला 4 नंबरमध्ये मी राहतो, मला इथेच वोटिंग करायचं आहे, तर 6 मधलं वोटिंग त्याचं डिलेटेड मध्ये टाकणार.
तसं सुरू झालं का?
तसं सुरू झालेलं आहे. बीएलओ आता घरोघरी जायला सुरू झालेलं आहे, ते फॉर्म भरत आहेत आपले. आणि ही प्रोसेस आपली जी आहे मतदार यादी पूर्ण अपडेट होतपर्यंत, म्हणजे चिन्हांकित होतपर्यंत, त्यापर्यंत ते सुरू राहणार आहे.
तसं किती आहे आढळली का काही?
आहे ना, मी सांगितलं ना, आपल्याकडे 650 वोटर्स ऑलरेडी आयोगाच्या वेबसाईटवरूनच ते निघालेले आहे, ते दुबार आहे.
मग यादीमध्ये काही काही नावासमोर एक, दोन.
हा, तेच आहे ना, ते दुबारवालेच आहे ना. ते स्टार जे लिहिलेले आहे ते दुबार आहे.
आणि शिवाय या याद्या ज्या आहेत त्या आपल्या ज्या दिवशी वोटिंग असणार आहे त्या दिवशी प्रिसाइडिंग ऑफिसरला देखील आपण देणार आहोत. त्यामुळे ते स्वतः या बाबतीत वेल अवेअर असतील की माझ्या मतदान केंद्रावर येणारे असे किती लोक आहेत की ज्यांच्या नावासमोर दुबार मार्क केलेला आहे.
त्यामुळे ते देखील ती परिपूर्ण काळजी तिथे घेण्यात येईल.
आणि त्याच्यामध्ये जर आज रोजी त्याला बीएलओनी फॉर्म भरून दिलेला नाहीये, सपोज त्यांनी म्हटलं की माझा अजून डिसिजन झाला नाही, मला कोणत्या प्रभागात मत करायचं आहे, तर तो त्या दिवशी एकाच ठिकाणी जाईल आणि तो तिथे फॉर्म 2 भरून देणार आहे की मी इथेच मतदान केलेलं आहे, या व्यतिरिक्त दुसऱ्या मतदान केंद्रावर मतदान केलेलं नाही. जर असं आढळलं तरी होणाऱ्या शिक्षेची मला जाणीव आहे, असं तो स्वयं सेल्फ अटेस्टेड करून देणार आहे. त्याच्यामुळे त्याला दुसऱ्या ठिकाणी वोटिंग करता येणार नाही. चला, ठीक आहे. तर आपण इथे आला त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं धन्यवाद आणि.